Hello guys, welcome to my channel Ravindra Chaugule vloggingवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहे म्हसवड या ठिकाणी. तुम्ही माझ्या पाठी पाहत असाल, दक्षिण काशी म्हणून ओळखलं जातं या ठिकाणाला. भरपूर वर्षांनी, मी म्हणेल भरपूर वर्षांनी, कधी आयुष्यात आलोच नाही कधी, फर्स्ट टाइम इथं आलो आहे. आणि हे माझा हा माझा मावस भाऊ, सगळे मंडळी आम्ही ह्या ठिकाणी आलो आहे. siddhanath माता जोगेश्वरी मंदिर, खरंच सुंदर अशी दीपमाला या ठिकाणी मंदिराची शोभा वाढवते आणि प्रशस्त असं मंदिर. खूप वर्षांनी आलो मी, तर म्हणेल तीस बत्तीस वर्षांनी या ठिकाणी आलोय. मित्रांनो, तुम्ही बघता हत्ती, फर्स्ट टाइम असं मी हत्ती पाहिलंय दगडामधला, खूप सुंदर मस्त. मित्रांनो, आम्ही चाललोय, माझी मावशी, हा आमचा दादा आणि आम्ही चाललोय सगळे दर्शन करायला. शिवाय
जय देव जय देव सिद्धार्थी शंकर बाळा वारा विघ्नाच्या काळा आरती वारो हरी भार्गो वासुदेव राया जय देव जय देव पंचाती पंचाती लावला ज्योती लावल्या रेशमाच्या वाती ओ वारो आरती ओ वारो आरती सिद्धनाथा तुझ्या मूर्ती. जय देव जय देव डवर गरजला शिवाचा डमरू गाजला नाथाचा डवर गरजला डवराच्या नाद डवराच्या नाद जसा अंबर भरिला. जय देव जय देव कानातल्या मुदरका जोगड्या देते जळाला जोगड्या देते जळाला. तूच मात माऊली तूच मात माऊली अम्मा भक्ताची सावली. जय देव जय देव सुंदर जागा पाहून देवाने रहिवास केला नाथाना रहिवास केला. आपल्या भक्ताला आपल्या दासाला देव प्रसन्न झाला. जय देव जय देव जाऊनिया पाताळा केसरी जाऊनिया पाताळा करुणिया केसरी करुणिया केसरी जिंकली जोगेश्वरी कांता. जय देव जय देव जटा विकराळा नाथाच्या जटा विकराळा देवाच्या जटा विकराळा, हाती त्रिशूळ भाला, हाती त्रिशूळ भाला, देव दैत्यावर गेला. जय देव जय देव, उत्तरेचा नाथ देव दक्षिणी आला, देव दक्षिणी आला. दक्षिणी भैरव, दक्षिणी भैरव तिथे नाव पावला. जय देव जय देव, बोला सिद्धनाथाच्या नावानं चांगले, काल भैरवनाथाच्या नावानं चांगले, जोगेश्वरी आईच्या नावानं चांगले.
सांग भले.
siddhanath नाथ महाराज नाथ साहेब संभाळ करा भक्ताचा.
मित्रांनो, मी आता रांगेत थांबलोय दर्शन करण्यासाठी. हा आहे देवाचं मुकुट. जेव्हा यात्रा असेल तेव्हा देवाचे मुकुट ह्या ठिकाणी.
नारळ फोडायला एक फोडायला ठेवा आणि बाकीचं
siddhanath. मित्रांनो, तुम्ही बघताय तटबंदी, हा सभामंडप आहे, फार जुनं बांधकाम आहे आणि ह्या ठिकाणी फार जुना असा वारसा या ठिकाणला आहे.
या इकडं. माळ का नाही घातली गळ्यात?
मित्र, ह्याला काय म्हणतात? पत्र बोलतात ना? भोपळ्याचं आहे ना?
हा, कडू भोपळ्याचं.
कडू भोपळ्याचं आहे. यापासून कड पत्र बनवतात आणि ह्याला नाथसाहेबांचा डवर म्हणतात. या ठिकाणी या पत्रामध्ये धान्य वगैरे भरतात आणि देवाचं पूजन वगैरे केलं जातं.
निवेद वगैरे.
ते देवाचे पुजारी आहेत. आज दर्शनाला खूप गर्दी नसल्यामुळे खूप सुंदर दर्शन झालं. म्हणजे अपेक्षा नव्हती दर्शनाची, पण त्यावेळेस आम्हाला आरती सुद्धा मिळाली आणि दर्शन सुद्धा खूप सुंदर झालं, खूप मस्त. सगळ्या देवाची पुजारी मंडळी देवाची पूजा करून चालल्यात आणि अप्रतिम दर्शन, भारी अनुभव आला यार मित्रांनो. मित्र तर मग असे झोपलो होतो, पण अचानकच या ठिकाणी थांबलो भाऊ आणि मला चला दर्शनाला जायचंय. हे आमच्या मावशीचं कुळदैवत mhaswad, म्हसवडचे सिद्धनाथ खूप फेमस या ठिकाणी.
दक्षिण काशी म्हटलं जातं. प्लीज कधी आलात तर ह्या ठिकाणी तुम्ही येत जा. याची यात्रा कधी असते?
अगोदर नाथच आहे, हा?
हा, नोव्हेंबर.
हा, नो नोव्हेंबर महिन्यात, पण कार्तिकी झाली का नाही नंतर मार्गशीर्ष मार्गशीर्ष महिन्यात मार्गशीर्ष.
त्या दुकानाचे सगळे रेलचेल. जेव्हा यात्रा असते तेव्हा खूप भरमसाठ मोठ्या संख्येने या ठिकाणी भक्त मंडळी येत असतात. महाराष्ट्रातून, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून येत असतात. तुम्ही बघताय तर ना, तुम्ही पाहिलं असाल ना, श्री क्षेत्र जेजुरी या ठिकाणी आम्ही आलो होतो. आणि त्या व्हिडिओमध्ये माझा दादा होता, दादांनी नवस केला, तुम्हाला दिसलं असेल. हा पण माझा मो- छोटा भाऊ आहे हा. आणि हे माझे मामाच लागतात. आम्ही सगळे सहपरिवारासोबत अं, दादांनी असंच म्हटलं की चला देवाला दर्शन करूयात. आणि योगायोगाने आज भरपूर तीर्थक्षेत्र आम्ही फिरलो. शिखर शिंगणापूर, कारुंडे आणि हे म्हसवड, सातारा जिल्ह्यामधील दक्षिण काशी म्हणून ओळखलं जाते हे तीर्थस्थान. अप्रतिम दर्शन झालं आणि अं, सुटसुटीत दर्शन झालं. फर्स्ट टाइम बरं का. आता जोपर्यंत जे काही क्षेत्र फिरलोय किंवा जे ज्या ठिकाणी गेलोय त्या ठिकाणी दर्शन तर काही झालंच नाही, गर्दीमध्येच भरपूर. पण आज खूप सुंदर दर्शन झालं नाथसाहेबांचे आणि प्रसाद खाऊन आम्ही प- दर्शन घेऊन पुन्हा आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला. मित्रांनो, हा व्लॉग कसा वाटला मला शंभर टक्के मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि हा व्लॉग जर आवडला असेल तर मला माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. नाथसाहेबांचं चांग भले.